माजी सरपंच रामकृष्ण सुतार तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सहर्ष स्वागत.
61 किलो 65 किलो वार्मअप करून तयार राहायचं माती विभाग.
महाराष्ट्र चॅम्पियन सन्माननीय पैलवान जयपाल वाघमोडे यांचं मंचावरती आगमन झालंय. सहर्ष स्वागत. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान जयपालजी वाघमोडे.
अखेरचे 20 सेकंद आहेत माती विभागावरती. अखेरचे 20 सेकंद.
लाल 2, निळा 8. 30 सेकंदाची विश्रांती आहे आणि पुन्हा ही चपल चित्ते आमने सामने असणार आहे.
पैलवान मधुकर कांबळे, पैलवान मधुकर कांबळे,
प्रमोद पतंगे शेटफळ्याचा लाल कास्टूम मधला आणि पंकज पाटील अलकोड यांचा निळ्या कास्टूम मधला.
पैलवान मधुकर कांबळे योगीचे सुपुत्र आणि फौजी दिनकर महाडिक, फौजी गोरख महाडिक.
हे झाले बरोबर. कोण संघ का जाणार आहे म्हणते ती मला कोणतरी म्हणलं.
तुफानी कुस्ती आणि अखेरचे काही सेकंद आणि संपली कुस्ती. टाळी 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 टाळी.
ए बाळा इकडे रे, ए इकडे इथे बस.
संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव पाटील विजय झाला बोरगावचा.
इकडे ये. इधर एवढा मोबाईल.
अनेक वेळा या सांगली जिल्ह्याचा आपल्या गटामध्ये महाराष्ट्राला प्रतिनिधित्व करणारा
विशेष काय त्यात विशेष आम्ही अजून
प्रत्येक पाटील हे राजपट्टीकार लाल पट्टे आणि विशाल कोळगे शिवणे निळे पट्टे अशी कुस्ती लागते.
पंकज पाटील आघाडीवरती आहे. आता प्रमोद साठी करा किंवा मराची परिस्थिती आहे.
61 किलो अंकुश गायकवाड फुपेरे करा.
कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती.
हे बघा, जे कोच आहेत तिथे एकच थांबतील, दोघं कृपया थांबू नका. स्पर्धेचा नियम पाळा, एकानच थांबा.
प्रयत्न केल्यानंतर यश मिळताच.
वर ये म्हणून नको म्हणलं अजून वर.
सातत्यपणा असावा लागतो, त्यासाठी जिद्द असावी लागते, चिकाटी असावी लागते.
अंकुश गायकवाड फुपेरे हातवरती करा. 61 किलो अंकुश गायकवाड फुपेरे.
खाली काय असतंय
लालला पॅशो पडलेला 30 सेकंदामध्ये समोरचा प्रतिस्पर्धकाचा गुण घ्यावा लागेल.
दिगंबर पाटील हातवरती करा. दिगंबर पाटील, दिगंबर पाटील आंतरे हातवरती करा.
पंकज डोक्यानं कुस्ती करायला लागले पोरग बघा. आणि पॅशोचा फायदा 2 गुणाची कमाई केलेली आहे पंकज पाटील निळा.
दिगंबर पाटील अंतरी हात वरती करा, आपण असल्याची नोंद द्या. बॅरिकेडच्या आतमध्ये वॉर्मअप करा.
पैलवान अल्लाउद्दीन तांबोळी यांचे सन्माननीय उपस्थिती सहर्ष स्वागत.
अमान गायकवाड लेंगरे लालपट्टी
निळा पुन्हा एक गुणाची कमाई.
आणि गोविंदराज पोटदंडे खरसुंडी पट्टी बांधायची आहे.
2-11. आणि आता 1.5 मिनिट फक्त उरलेला. प्रमोद, तुला गतिमान खेळावं लागेल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंकज पाटील अलकुरे विजयी झालेला आहे. निळा कास्टूम. 61 किलो गादी विभाग सेमीफायनल आदित्य जगदाळे वडेरायबाग लाल कास्टूम, रोहित शिंदे निळा कास्टूम.
चला 61 किलो संपलेल्या कुस्तीमध्ये प्रत्येकपणे रेड हा पैलवान विजयी झालेला आहे आणि फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. 61 किलो अंकुश गायकवाड खुपेरे असताना लालपट्टी, दिगंबर पाटील अंतरी खुर्दा निळेपट्टी.
वारकरी केसरी वारकरी केसरी पैलवान अंकुश घाडगे यांचं मंचावरती आगमन होत, सहर्ष स्वागत. युवक नेते सन्माननीय प्रफुल्ल भंगारदेवे.
61 किलो चालू कुस्तीनंतर पांडुरंग माने लाल कास्टूम मध्ये तयार हवा तुम्ही. विरुद्ध पैलवान गौरव मोहिते वडेरायबाग निळा कास्टूम गादी विभाग 61 किलो.
हे बघा, बॅरिगेडच्या आतमध्ये पंच पैलवानाने दोन कोच सोडून प्रत्येक पैलवानाचा एक कोच कुणीही थांबणार नाही.
प्रथम लाड कुंडल यांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण मुख्य व्यासपीठाकडे यावं अशी विनंती आहे.
मॅट वरती गणा आपणाला सूचना आहे संयोजकाच्या वतीनं, संयोजकाच्या वतीने सूचना आहे, कृपया एकच कोच थांबेल. आत बॅरिगेडच्या आतमध्ये कुणी उभा राहू नका, स्पर्धेची शिस्त कुणीही मोडू नका. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं मेहबूब शेखचा
महबूब शेख 2002चे महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख यांचे बंधू इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. चालू कुस्तीनंतर पांडुरंग माने लाल कास्टूम मध्ये तयार व्हा.
NIS coach Mehboob शेखचा यांचं आगमन झाला, सहर्ष याचं स्वागत आहे.
Gaurav Mohite वडेरायबाग निळा कास्टूम मध्ये तयार व्हा. चालू कुस्तीनंतर 65 किलो गादी विभाग सूरज चव्हाण कडेगावचा लाल कास्टूम मध्ये, संकेत गायकवाड शेतफळे निळा कास्टूम मध्ये तयार व्हा. अक्षय पाटील विटा लाल कास्टूम, वैभव पाटोळे कडेगाव निळा कास्टूम मध्ये. 65 किलो गादी विभाग आपण तयार व्हायचं.
कोणाला फोन आला? बात या फोन असं ठेवू दे.
आला नाही.
दीपकजी पानकर कदम
आणि दुहेरी सुंदर दुहेरी आदित्य जगदाळेचा 2 गुणाची कमाई केलेली आहे.
आपण उपस्थित आहात. सहर्ष स्वागत.
सहसा हा मैदानी डाव भरपूर चालतो.
अमान गायकवाड लेंगरे, अमान गायकवाड लेंगरे हातवरती करा, लाल पट्टी बांधा. आणि गोविंदराज ओमदरने खरसुंडी निळी पट्टी बांधा. चालू कुस्तीनंतर आत या.
दस्तीवरून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न रोहित शिंदेचा.
65 किलो ऋषिकेश मोहिते महादेवडे लाल पट्टी तयारी करा. अमर रणदिवे दिघंची निळेपट्टी आपण तयारी करा. तेजस पटेल सरून लाल पट्टी, विशाल घोडके मालगाव निळेपट्टी आपण तयारी करून चला. 70 किलो माती विभाग आपण तयारी करा.
2 गुणाची कमाई आहे रेडची. पुन्हा भारंदाज लावण्याचा प्रयत्न. 6-0 लाल 6 निळा 0. सर्जेराव पवार पापा इथं उपस्थित राहतात कुंडलकर, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान कुंडलला घेणारे 9 तारखेला 9 फेब्रुवारीला ऐतिहासिक कुस्ती मैदान क्रांती कारखाना कुंडल क्रांतीभूमी सर्जेराव पवार आणि त्यांचे सगळे सहकारी इथे उपस्थित राहत आहेत, त्यांचं स्वागत आहे. स्कोर आहे लाल 6 निळा 0. 30 सेकंदाची विश्रांती आहे. सर्व पंचांचं काम अगदी सुंदरतेनं पारदर्शक चालू आहे. स्पर्धेचा आत्मा म्हणजे पंच असतात आणि सगळ्या लेकरावरती माया करणारे. अपपर भाव नाही, माझा तुझा वळखीचा असं काही नाही. इथं जो तो आपल्या कौशल्यावरती ते कीर्तिमानी करणार आहे.
पैलवान बॅरिगेटच्या समोर उभं राहू नका, मान्यवरांना कुस्त्या दिसल्या पाहिजे.
लेंगरे यात्रा कमिटीत उपस्थित व्हायला लागलेले आहे प्रकाश दादा कदम, प्रशांत दादा सावंत माजी सरपंच त्यांचं आगमन झालेलं आहे.
बॅरिगेटला लागून असलेले खेळाडू
05 05.
कांदे सर त्यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे.
बॅरिगेटच्या समोर असलेले सर्वजण आबा सगळ्यांना विनंती करा. अभिजित आबा सगळ्यांना विनंती करा खाली बसा म्हणून.
बॅरिकेडच्या समोर जी उभी आहेत मंडळी, कृपया आपणाला विनंती आहे, व्यासपीठाच्या समोर कुणीही बसतो उभा राहू नका. आणि इकडे गॅलरीच्या समोर बसण्याची सुंदर व्यवस्था केलेली आहे, कृपया गॅलरीमध्ये बसा.
हलगी पट्टू आदरणीय पापा येत आहे
आणि या स्पर्धेच्या निमित्तानं महाराष्ट्र चॅम्पियन उत्तम पाटील आमनापूरकर यांचं आगमन होत आहे.
इकडे उत्तरे साईड वरती.
या स्पर्धेच्या निमित्तानं सहर्ष त्याचं स्वागत आहे.
उत्तम पाटील आमनापूरकर यांचं आगमन झालेला.
कुंडलगावचे सुपुत्र सर्जेराव पापा पवार यांचं मंचावरती आगमन होत आहे. सहर्ष स्वागत. लेंगरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच प्रशांत दादा सावंत आपण या ठिकाणी उपस्थित आहात. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. लेंगरे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच प्रशांत दादा सावंत.
या सांगली जिल्ह्याचं नाव ज्याने भारतभर केलं असे बेनापूरचे पैलवान श्रीरंग शिंदे यांचे चिरंजीव सयाजी शिंदे यांचे या ठिकाणी आगमन झालं. आपलं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने सहर्ष याचं स्वागत आहे.
पुन्हा दुहेरी पटाला लागलेला आदित्य जगदाळे वडेरायबागचा. टेक्निकल फॉल 10-0 ने विजयी झालेला आदित्य जगदाळे वडेरायबाग. पांडव माने लाल काष्टमध्ये चला. गौरव मोहिते वडेरायबाग निळा काष्टमध्ये चला. कुस्ती चालवते अमोल पैलवान म्हणून परिचित असणारा पांडव माने विरुद्ध गौरव मोहिते वडेरायबागचा निळा काष्टमधला.
कुंडलचे सुपुत्र सर्जेराव पापा पवार, महाराष्ट्राची आन बान आणि शान, कोल्हापुरी पद्धतीचा तुर्रेबाज फेटा आपल्या डोईवरती बांधला जातोय. संयोजकांच्या वतीनं आपल्याला सन्मान केला जातोय.
गौरव मोहितेनं 2 गुणांची कमाई केलेली आहे. लाल 0 निळा 2. कुस्तीमध्ये कालच्या पुण्यावरती आजचा दिवस उजरत नाही. आज तुम्हाला सिद्ध करावं लागतं तुम्ही काय आहे ते. ज्याचं मैदानी कुस्तीमध्ये नाव असा पांडव माने सर्व परिचित पहलवान आहे मिरज तालुक्यातला. त्याचं नाव इथं रेकॉर्डला पांडव माने.
कडेगावचे सुपुत्र आणि काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष पैलवान आनंदराव बापू रासकर यांना फेटा बांधून या ठिकाणी सन्मानित केले जात आहे. महाराष्ट्राची आन बान आणि शान असलेला कोल्हापूर पद्धतीचा तुर्रेबाज फेटा.
संपलेल्या कुस्तीमध्ये दिगंबर पाटील आंतरिक खुर्दा हा पैलवान विजय झालेला आहे. चला विकास कदम डोंगरवाडी यांचा लालपट्टी नाव काय?
पलीकडे उभा असणारे पैलवान बॅरिकेड पडेल. दादा एक एक कोणी पण बाहेर कोचिंग करायचं. ए बाळा पैलवान एक कोणी पण
अमन गायकवाड लेंगरे हात वरती करा लालपट्टी आणि गोविंदराज पोमधरणे खरसुंडी निळपट्टी अशी कुस्ती लागते.
आणि यानंतर सन्मान करण्यात येतोय महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान जयपाल वाघमोडे आपल्याला फेटा बांधून या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. आपण सन्मानाचा स्वीकार करा.
भारंदाज लावलेला अमोलला पुन्हा भारंदाज लावण्याचा प्रयत्न. लाल 8 निळा 2. पिछाडी वाचणारा अमोलला अनमोल कामगिरी केलेली आहे.
65 किलो तयार व्हायचा आहे चालू कुस्तीनंतर ऋषिकेश मोहिते हातवरती का लालपट्टी,
चालू कुस्तीनंतर 65 किलो गादी विभाग सुशील चव्हाण कडेगावचा लाल कास्टूम, संकेत गायकवाड शेतफळे निळा कास्टूम तयार हवा.
अमर रणदिवे दिघंची निळपट्टी.
65 किलो गादी विभाग चालू कुस्तीनंतर
संपलेल्या कुस्तीमध्ये सुंदर बॅकफूट डावाचं प्रदर्शन केलं. उच्च कलात्मक डाव ज्यांनी पाहिलं त्याला कळाला. 5 गुणांची कमाई केलेली होती.
महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बडरे यांचा सन्मान
ज्येष्ठ नेते सन्माननीय
गोविंदराज पोमधरणे.
विलास बापू कदम
टेक्निकल फॉल 12-2 संपलेल्या कुस्तीमध्ये पांडू ग्रुप अमोल माने विजय झालेला आहे.
यांना मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मानित केले जात आहे.
यानंतर माती विभागावरती
65 किलो गादी विभाग
तेजस पाटील सुरोल लालपट्टी आणि विशाल गोडके मालगाव निळपट्टी दोन्ही पैलवान पट्टी बांधून तयार आहेत.
सुशील चव्हाण कडेगाव पहिला पुकार आपल्यासाठी, संकेत गायकवाड शेतफळे पहिला पुकार आपल्यासाठी.
70 किलो आदित्य भोसले तडसर लालपट्टी, पृथ्वीराज रसाळ बुधगाव निळपट्टी, सीताराम बाबर आरेवाडी लालपट्टी आणि सुशांत शेजूळ जत निळपट्टी.
संकेत
वॉर्मअप करून चला.
सन्माननीय डॉक्टर
आनंदराव बापू रासकर यांना विनंती, कडेगावच्या मातीतले रत्न आणि सयाजी निकम देवीखिंडी आप्पा आपण कुस्ती जोडण्यासाठी पाहुणे म्हणून गादी विभागाकडे यायचं आहे. आनंदराव रासकर बापू आणि सयाजी आप्पा निकम देवीखिंडी, ज्यांच्या मुलांना श्रीकांत निकमना गतवर्षी या सांगली जिल्ह्याला सुवर्ण पदक मिळवून दिलं. देवीखिंडी गाव ज्या गावात तालीम नाही अशा गावातला पोरगा महाराष्ट्रामध्ये चमकलं. एका वारकरी घराण्यातलं पोरगा आहे आणि रासकर या घराला फार मोठी परंपरा आहे. संदीप रासकर, वैभव रासकर, सन्माननीय संभाजी जाधव कडेगाव आपण कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
सन्माननीय
संभाजी जाधव,
त्यांच्या समवेत
डॉक्टर श्रीरंग जाधव यांना मंचावरती या ठिकाणी सन्मानित केले जात आहे.
महबूब शेख सर आपण मॅच आखाड्यावरती या. महबूब शेख सर कुस्ती जोडण्यासाठी आमच्या
संभाजी जाधव कुंदीकर यांना विनंती आहे. एक महान पहलवान संभाजी जाधव कुंदीकर यांना विनंती, आपण या आखाड्यावरती यायचं.
NIS कुस्ती कोच महबूब शेख सर आपणाला विनंती आहे, आपण एक कुस्ती जोडण्यासाठी या.
महान पहलवान संभाजी जाधव कुंदीकर यांना विनंती आहे, आपण कुस्ती जोडण्यासाठी आखाड्यावरती या. मॅट आखाड्यावरती आपण यायचं. इकडे मॅट विभागाकडे.
बॅरिगेडला लावून कोणी उभं राहायचं नाही, वारंवार सूचना दिली जाते बरं का. आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा पैलवान. बॅरिगेडच्या समोर उभं राहू नका आणि सारखं सारखं सांगायला लावू नका.
माननीय महान पहलवान संभाजी जाधव कुंदीकर, संदीप आप्पा रासकर, सयाजी आप्पा निकम,
रेवंत सूर्यवंशी या संयोजनातील एक
आणि या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे एक टोकाचे कुस्तीप्रेमी प्रीतम लाड अण्णा, युवक नेते प्रीतम लाड अण्णा अण्णांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सुशील चव्हाण कडेगावचा लाल कास्टूम विरुद्ध संदीप गायकवाड शेतकरी निळा कास्टूम.
या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर सुभाष गडदे वस्ताद यांचे आगमन झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर अक्षय पाटील विटा लाल कास्टूम मध्ये तयार 65 किलो गादी विभाग वैभव पाटोळे कडेगाव. चालू कुस्तीनंतर गादी विभागावरती निळा कास्टूम घालून आपण यायचा. चालू कुस्तीनंतर ही कुस्ती होणार. अक्षय पाटील विटा लाल कास्टूम, वैभव पाटोळे कडेगाव निळा कास्टूम.
माती विभागावरती चालू कुस्तीनंतर पुढची कुस्ती लावण्यासाठी कुंडलचे युवा उद्योजक कुस्तीप्रेमी मान्य प्रीतम लाड अण्णा, त्याचबरोबर महबूब शेख सर आणि त्यांचे सर्व सहकारी माती विभागावरती कुस्ती लावण्यासाठी येतील.
रेडसाठी वॉर्निंग पडलेली आहे. पटाला सोडमारण्याचा प्रयत्न होता सुजल चव्हाणचा.
बालमंदिर कोऑपरेटिव्हचे संचालक सन्माननीय ज्योतिराम होकले यांना मंचावरती सन्मानित केले जात आहे.
1-5 1-6 असा गुणफलक आहे.
संकेतनं तो हल्ला धुडकावून लावलेला.
बावणी गावचे उपसरपंच सन्माननीय अभिजित शिंदे,
रेडसाठी पॅशो पडलेला. सूचना होते निगेटिव्ह कुस्ती करू नका.
सन्माननीय मंथन नाना मेटकरी
जर तुम्ही नकारात्मक कुस्ती करत असाल तर पहिल्यांदा तुम्हाला सूचना दिली जाते आणि ती सूचना तुम्ही मान्य नाही केली, पुन्हा तुम्ही जर नकारात्मक कुस्ती करत असाल तर तुम्हाला पॅशो दिला जातो.
या कुस्ती स्पर्धेचं आयोजन ज्यांच्या सहकार्यामुळे, ज्यांच्या मदतीमुळे झालं
पॅशो म्हणजे पुढल्या 30 सेकंदामध्ये प्रतिस्पर्धकाचा तुम्ही गुण घ्यायचा असतो.
ते सन्माननीय मंथन नाना मेटकरी.
चिंचणीचे अशोक निका यांचे आगमन झालेला चिंचणीवरना यात्रा कमिटीत उपस्थित झालेले आहे, त्यांचं स्वागत आहे. नितीन माने यांचं आगमन झाले, त्यांचं स्वागत आहे.
संयोजक जरा पंचांना पाण्याची व्यवस्था करा. चालू कुस्तीनंतर तेजस पाटील सुरून लालपट्टी बांधायची आहे आणि विशाल घोडके मालगाव निळीपट्टी बांधायची आहे.
बावणी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अभिजित शिंदे यांना या ठिकाणी सन्मानित केले जात आहे.
आणि चांगल्या एक तुफानी कुस्ती झाली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत गायकवाड शेतपळे विजयी झालेला. 65 किलो गादी विभाग चितपटीने संकेत गायकवाड शेतपळे विजयी झालेला आहे. अक्षय पाटील विटा लाल काष्ट, वैभव पाटोळे कडेगाव निळा काष्ट. 65 किलो गादी विभाग.
मान्य प्रीतम लाडांना आपणाला विनंती आहे, मातीवर शुभारती लागते त्यांच्या समवेत.